जय श्रीराम जय मार्कंडे महर्षी मार्कंडे निमित्त महर्षी मार्कंडे जन्मोत्सव समितीतर्फे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता भव्य शोभायात्रेचे आयोजन केलेले आहे आणि या शोभायात्रेमध्ये भव्य असे देखावेसुद्धा आकर्षण राहणार आहे या शोभायात्रेचं आकर्षण म्हणजे आमचं सत्तर जणांचं लेझिम पथक मार्कंडे भजरे म्हणजे मार्कंडे लेझिम पथक तयार करण्यात आलेलं आहे त्यासाठी नंदू कु नंदुकुमार यांनी मेहनत घेतलेली आहे ते सुद्धा या शोभायात्रेचं आकर्षण राहणार आहे आणि ही शोभायात्रा मार्कंडे मंदिर चोपाळा ते महर्षी मार्कंडे मंदिर गंगाच्या येथपर्यंत ही शोभायात्रा जाणार आहे आणि यामध्ये नऊशे वीस महिला एकाच वेशभूषेमध्ये राहणार आहेत हे सुद्धा या विशेष आकर्षण या शोभायात्रेचं राहणार आहे आणि आ, या शोभायात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं महर्षी मार्कंडा समितीतर्फे स्वागत करण्यात येणार आहे आणि महर्षी मार्कंड समितीतर्फे आव्हानसुद्धा पद्मश्री समाजाला करण्यात येणार आहे की सर्व समाज बांधवांनी या शोभायात्रेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन ही शोभायात्रा यशस्वी करावी असे मी या वेळी समाज बांधवांना आव्हान करतो जय श्रीराम जय मार्कंडे जय श्रीराम जय मार्कंडे श्री महसी मार्के जन्म समिती नांदेड आयोजित भव्य शोभायात्रा नंबर एक विणकर हद्माग झाकी रथ महसी मारखंडे झाकी ढोल पथक हे चोपाळ्या भागातून गंगाच्या मारखंडे मंदिर येथपर्यंत भव्य शोभायात्रा आयोजित केलेलं आहे तरी पण सर्व पद्म समाजाने या शोभयात्रेमध्ये सर्वजण सर्व सहकार्य करून सर्वजण यावे ही नम्र विनंती जय मार्खंडे येणाऱ्या बारा फेब्रुवारी रोजी चौफाळा या भागातून गंगाच्यापर्यंत भव्य शोभायात्रा पद्मशाली समाजांची यांची निघणार आहे तरी सर्व पद्मशाली बांधव या रॅलीमध्ये सहभाग होऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी ही नम्र विनंती ह्या शोभायात्रामध्ये अनेक प्रकारचे झाके आहेत त्यामध्ये भजनी मंडळ पण आहे वरिष्ठ भजनी मंडळ लहान मुलांचं भजनी मंडळ त्याच्यानंतर आपलं रेजिम पथक आहे त्याच्यानंतर आपलं पद्मशाली समाजाचे जे आराध्य कुलदैवता आहेत महर्षी मारखंडी ऋषी त्यांचीसुद्धा झाकी आहे महात्मा विनकर जे आमच्या पद्मशाली समाजाचा मुख्य व्यवसाय आहे त्याचीसुद्धा आपण झाकी त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे तरी सर्व पद्मशाली बांधवांना विनंती आहे की बारा येत येता बारा फेब्रुवारी रोजी सर्व पद्मशाली बांधव व भगिनी या शोभायात्रेत सहभागी होऊन भव्य शोभायात्रा सफल कराई जय गंगा गंगाचाल के ओर से आयोजित किया आयोजित है महाप्रसाद का और सब सर्व, सर्वशाली समाज करना चाहते कि जाति जास्त संख्या में उपस्थित रहा ये विनंती